आज आम्ही इथे सर्व महिला सुरक्षा आपल्या महाराष्ट्राची सुरक्षा याच्यासाठी मागणी करतोय आम्ही एक पत्र लिहिलंय अमित शहा गृहमंत्री आणि गृहराज्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पत्र लिहिलंय की आज बीडचा बिहार कोणी केलाय आज बीडचा बिहार कोणी केलाय आणि बावीस दिवस झालेत बावीस दिवस झाले तुम्हाला आरोपी मिळत नाही त्या माणसाला क्रूरतेनी अतिरेकी पद्धतीने मारल्या गेलय अजून पोलिसांना आरोपी मिळत नाही सात आठ दहा पंधरा जणांना तुम्ही चौकशीसाठी बोलावता आणि अजून तुम्हाला वाल्या मिळत नाही फोन वर ना धनंजय मुंड्याना सोळा फोन गेले का कशासाठी मग त्या वाल्या कराडचा आका कोण आहे या बीडचा बिहार कोणी केलाय प्रत्येकाला रिव्हॉल्व्हरचा लायसन्स कसा आहे का मिळतय देवा भाऊ काहीतरी करा आज म्हणून आम्ही प्रत्येक पत्रामध्ये या बांगड्या पाठवतोय त्यांना तुम्ही जर आमची सुरक्षा करत नसाल तर या बांगड्या भरा बांगड्या कमजोरी नाहीये पण बायका बा, बांगड्या ज्या त्या बायकांचा सौभाग्य लेणं नाही ते तुम्हाला आम्ही पाठवतो आमची सुरक्षा आमच्या बांगड्याच करतील म्हणून आम्ही या अमित शाह आणि देवेंद्र भाऊ फडणवीस बांगड्या पाठवतो या पत्रात